डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे द्रष्टे विचारवंत होते. त्यांच्या विचारांचा केंद्रबिंदू मानव आणि मानवच होता. मानव मात्राच्या उत्थानासाठी त्यांनी अनेक पातळ्यांवर संघर्ष केला. लोकशाही, राष्ट्रवाद, सामाजिक न्याय या संकल्पना मनामनात रुजवताना त्यांच्यातला प्रज्ञावंत अभ्यासक सतत जागृत होता. या प्रज्ञेला तथागत भगवान गौतम बुद्धाची कारुण्याची जोड होती. डॉक्टर आंबेडकर हे एक समाजचिंतक, लोकशिक्षक, राजनीतिज्ञ, कायदेपंडित, कृषितज्ञ, समाजशास्त्रज्ञ, धर्मज्ञानी, इतिहासकार, धुरंधर राजकारणी, स्त्रीमुक्तीचे उद्गाते, मानवतावादी समाजसुधारक, प्रतिभासंपन्न लेखक आणि उत्तम पत्रकार संपादक होते. मी पहिल्यांदा भारतीय आणि अंतिमतः सुद्धा भारतीय अशी निसंदिग्ध ग्वाही देणारे प्रखर राष्ट्रभक्त होते. बाबासाहेबांनी संपूर्ण समानतेच्या दृष्टीने महिलांच्या समस्येचा वेध घेतला. महिलांची प्रगती ज्या प्रमाणात झाली असेल त्यावरून त्या देशाच्या प्रगतीचे मोजमाप करता येते, असे त्यांचे म्हणणे होते, असे प्रतिपादन आमदार सुलभा खोडके यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादनाप्रसंगी उपस्थितांना संबोधून केले. 14 एप्रिल 2024 रोजी Amravati येथील रेल्वे स्थानक ते मध्यवर्ती बस स्थानक मार्ग परिसर स्थित जनसंपर्क कार्यालयात आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. सर्वप्रथम आमदार सुलभा खोडके व यश खोडके यांनी भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करीत त्यांना विनम्र अभिवादन केले. या प्रसंगी सर्व समाज घटकांचा साकल्याने विचार करणारे, स्त्रीमुक्तीचे उद्गाते, संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीदिनी सर्व उपस्थितांच्या वतीने त्यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागरिकांना स्वातंत्र्याचा अधिकार, समानतेचा अधिकार, शोषणाविरुद्धचा अधिकार, सांस्कृतिक अधिकार व शैक्षणिक अधिकार असे पंचशील संविधानाच्या माध्यमातून दिले आहे. याचे स्मरण करून यावेळी सर्व उपस्थितांच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय असा एकच जयघोष करण्यात आला. या प्रसंगी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.